नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. सध्या पितृपक्ष चालू आहे, तर आपल्याला पितृदोष लागला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडतात, म्हणजेच मी तुम्हाला पितृदोष लागल्याची जी काही लक्षणे आहेत ती सांगणार आहे. त्याचबरोबर त्यावरती अत्यंत साधा सोपा एक उपाय देखील सांगणार आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, पितृदोष लागलेला आहे तो तुमचा निघून जाणार आहे. तर पितृदोष लागल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असतं, म्हणजेच आपल्या दवाखाना पाठीमागं लागलेला असतो. एक झाले की एक अशा व्यक्ती आजारी पडत असतील तर नक्कीच आपल्याला पितृदोष लागला आहे असं आपण समजायचं आहे. तर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मतभेद होऊन त्याचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये होणे म्हणजेच पितृदोष लागलेला आहे असं आपण समजायचं आहे. त्याचबरोबर आपण एखादं काम करतोय, उद्योगधंदा करतोय, बिझनेस करतोय, त्याचबरोबर आपण नोकरी करत असाल तर यामध्ये सतत अडचणी येत असतील, आपलं नुकसान होत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचण आहे म्हणजेच आपल्याला पितृदोष लागलेला आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी या दैनंदिन जीवनामध्ये घडत असतात, जे काही छोटे मोठे अनुभव येत असतात त्यावरून आपल्याला अशा गोष्टींचा अंदाजा नक्कीच येत असतो. तर पितृदोष लागल्यानंतर तो दूर करण्यासाठी आपण काय करायचं आहे, तर सध्या पितृपक्ष चालू आहे, म्हणजे त्यांना जेवण दिलं जातं या पंधरवाड्यामध्ये, म्हणजे प्रत्येकाच्या तिथीनुसार असतात किंवा सर्व पितृ अमावस्येला देखील मोठ्या प्रमाणामध्ये हा सण साजरा केला जातो. परंतु बऱ्याच गावांमध्ये प्रत्येक तिथीला जो त्यांचा तिथीचा नियम असेल किंवा जे त्यांच्या पूर्वजांपासून चालत आलेला आहे त्यानुसार आपण ते पितरांना जेवण वगैरे देत असतो. तर पितृ पंधरवाडा चालू आहे, त्यामुळे आपण आपल्या जर गॅलरीमध्ये किंवा आपल्या घराच्या आसपास जर तुम्हाला कावळा दिसत असेल तर नक्कीच तुम्ही कावळ्याला दही भाताचा खाऊ द्या, म्हणजे दही भात त्याला खाऊ घाला. यामुळे देखील तुमच्या आयुष्यातील जो पितृदोष आहे तो निघून जाणार आहे. पितृदोष दूर करण्यासाठी आणि पितृदोष लागला तर साधारणतः 3 पिढ्यांपर्यंत तो राहतो, त्यामुळे पितृदोष लागू नये यासाठी आपण काही ज्या सेवा आहेत त्या जर केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येणं कमी होतं. त्याचबरोबर मेन म्हणजे तुम्हाला या पंधरवाड्यामध्ये म्हणजे पितरांना प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपण एक तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि त्या तेलाच्या दिव्याची वात म्हणजे दक्षिण दिशेला ठेवायची आहे. जर तुम्ही मुख्य दरवाजावरती लावणार असाल दिवा तर तो दक्षिण दिशेला ठेवा, परंतु या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर करण्याऐवजी आपण आपल्या घराच्या गॅलरीमध्ये केलं तर कधीही उत्तम. जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांच्यासाठी या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु जर तुमचं घर सेपरेट असेल तर तुम्ही दक्षिण दिशेला त्या दिव्याची वात ठेवायची. एक वात म्हणजे फक्त एका वातीची वात आपण बनवायची आहे. आपण देवांसाठी जोड वात बनवतो, परंतु पितरांसाठी आपण हा उपाय करतोय, त्यासाठी एक वात घ्यायची तेलाचा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला वातीचं तोंड ठेवायचं आहे, म्हणजे वातीची दिशा दक्षिण दिशा ठेवायची आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकून घ्यायचे आहेत. आणि यासाठी आपण जो दिवा वापरणार आहोत तो तुम्ही मातीचा दिवा वापरायचा आहे आणि तो तुम्ही हा पंधरवडा संपल्यानंतर ती मातीची पंती तुम्ही विसर्जित करायची आहे. पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा तुम्ही एखाद्या खड्ड्यामध्ये तिला पुरून टाकली तरी देखील चालेल, परंतु ही पंती पुन्हा आपण देवपूजेसाठी वगैरे कशासाठी देखील वापरायची नाही आपण, कारण ती पितरांसाठी वापरलेली असते. तर ही जी माहिती तुम्हाला आहे ना ती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.